आज आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे राजगुरुनगरपासून ते वडगांव पाटोळे ह्या भागात पूल होण्याचं काम चालू आहे. इथं इथं पाणी आहे ना खोल नाही आहे, त्याच्यामुळे इथं पूल करण्याचं काम चालू आहे. मला वाटतं इथं पूल व्हायला नव्हता पाहिजे. याचं कारण म्हणजे इथं पुलाची गरज आहे, परंतु इथलं जे नदीचं सौंदर्य आहे, ब्युटिफुल नदी ही बघा, इतकी सुंदर नदी आहे. जरी इथं पूल झाला तर नदी खराब होण्याची पण शक्यता आहे, लोक कचरा टाकण्याची शक्यता आहे. पण ज्यावेळेस इथं पूल येईन तेव्हा हा नवीन पिकनिक पॉईंट होणार राजगुरुनगर लोकांचा. इथे येणार लोक, इथं बसणार. कारण इथं बघा, इथं जर पूल झाला तर आपल्याला एवढा नजारा बघायला मिळतोय. ही जागा खरंच खूप छान आहे. वडगांव पाटोळे भागात आपल्याला डोंगर नदी यांचा संगम बघायला मिळतो, त्याच्यामुळे इथं जास्त प्रमाणात झाडं बघायला मिळतात. इथं वातावरण पण खूप छान आहे, शांत असं वातावरण आहे. तर मी तर पोहायला येत होतो बालपणी, वयवर्ष सोळा होतं तेव्हा. लाईफमध्ये एकदाही जिमला गेलेलो नाही, परंतु नदीला मी कधी मधी जात असतो.